कधीतरी आयुष्यात एखादी अशी व्यक्ती असते जिच्याबद्दल आपल्या मनात प्रचंड अढी असते. तिने आपल्याला दिलेल्या पूर्वीच्या वागणुकीमुळे, आपल्याला आलेल्या अनुभवांमुळे आणि झालेल्या प्रचंड मानसिक त्रासामुळे आपल्या मनात प्रचंड कटुता निर्माण झालेली असते. एक दुरावा आलेला असतो, एक गाठ बसलेली असते जी कधीही सुटत नाही. ती व्यक्ती आपल्या आयुष्यात समाविष्ट असते, पण आपण तिला स्वीकारलेलं नसतं. इथपर्यंत सगळं ठीक आहे. चूक कुठे सुरू होते? जेव्हा आपण आपल्याला आलेले अनुभव सांगायला सुरुवात करतो, इतरांचं मन त्या व्यक्तीबद्दल कलुषित करायला सुरुवात करतो आणि अपेक्षा करतो की बाकीच्यांनी तिच्याबरोबर तसंच वागावं. आपल्याला आलेल्या अनुभवांच्या आधारावर, आपलं जे मत बनलंय त्या आधारावर लोकांनी तिच्याशी वाईट वागावं. किती विचित्र आहे सगळं, पण होतं असं कधी कधी. आपल्याकडून असं वागल्या जातं. आपण आपलं कर्म बिघडवत जातो. खूप काही फिलॉसॉफिकल नाही आहे, पण साधं सरळ आहे. आपण आपलं आयुष्य आनंदाने जगावं आणि आपल्याला त्रास दिलेल्या व्यक्तीच्या आयुष्यात असेल आनंद तर तिला तो उपभोगू द्यावा. दुसऱ्याच्या आयुष्यातल्या आनंदामध्ये अडथळा बनू नये. पण हे खूप अवघड आहे, कधी कधी तर अशक्य आहे अगदी भल्या भल्यांना सुद्धा. पण प्रयत्न करत राहायला पाहिजे, जमेल हळूहळू.